नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आम्ही सकाळी महाडहून गावी आलेलो आहे आणि आम्ही आता इकडे मालावरती आलो आहे बोरं काढायला. बघू शकता माझ्या पाठीमागे बोरीचं झाड आमचं आणि आम्ही आता इकडे बोरं काढणार आहोत. तर चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पाहू शकता आम्ही इकडे गावाला आलो आहे आणि इकडे आम्ही आता बोरीवरती आलो आहे. आमच्या इकडे मालावरती पाहू शकता, हा मालाचा परिसर आहे आणि इकडे आम्ही आता हे बोरीवरती आलो आहे. इकडे आता बोरं पिकायला लागलेत आणि इकडे भाऊ संकेत आणि मी इकडे आलो आहे मालावरती बोरे बघायला. आहेत बोरं, बोरं आहेत. भाऊ टिपतोय. किती भेटली बघू दे, दाखव. एवढी भेटलेत. इकडे आपला माल बघा, ही बघू शकता आपण, ही बोरं भेटलेलं माल. आता टिपतोय, आता भेटलीत बोरे वरती. वर चढतोस काय? नीट चढ. तर भाऊ हलवायला जातोय वरती बोर. व्यवस्थित चढ, एक फान तुटली काय? नीट चढ. संकेत चढतोय आता झाडावरती. आ मग नीट व्यवस्थित. मग पडलेत, भरपूर पडली. सावकाश हलव रे. नाही, जुनी बोर आहे ना फान. हलव हलव पडतेत. हलव असतील ना, आहेत थोडी बाजू या या फांदीला आहेत. एकदा एकदा एक भाऊ भाऊ बोर हलवत आहे. बहुतेक पडलीत पिकी इकडे बघू शकता.
हलवले कोणती पहिली रे ती फान बघ, ती फान हॅलो पडू दे सगळे. त्या फांदी होती, त्या फांदी होती बघ, सावकाश. मग काय एवढे आता हे बोर भेटलेत आम्हाला. हलवून हलवली आता आम्ही भाऊनी संकेतने आता हलवले.
कशी पडते ही फान तिला तिला पण
ह्या फांदी होती बघ, ह्या फांदी होती.
काय तो काय तिच्या वरती हे पण
फक्त हे मान ना पायाने. बस बस. हम्म बघा भरपूर बोरं पडली. पडली ना होते
पडली.
चौथंच आता बस झाले. एकदम ते पायाने जास्त नको पुढे जाऊ. बस चल. आधी जुनी बोर आहे ती फान पण हे झाले, जुनी झाले.
फोटो काढ असा एक. मित्रांनो आत्ताच बोर हलवून झाली. दादा बोर गोला करतोय. हे असे गवतामध्ये पडलेत. हे बघा असे गवतामध्ये पडलेले असतात. पूर्ण उचलायला लागतं व्यवस्थित, नाही तर पाय पडलं तर पूर्ण खराब होऊन जातात. एका ठिकाणी ठेवतो गोला करून.
बघू शकता ते बोरं आहेत, थोडे कच्चे आहेत, तर हलवले ना ते पूर्ण पीक आधी पिके पडले तर ते कच्चे आहेत. बघा बघू शकता.
अशी गवतामधून शोधून काढायला लागतात, नाही पाय वगैरे पडलं तर पूर्ण खराब होऊन जातात ती. हे बघा एवढी जमवलीत मकाचपासून.
नेले असतील कोणतरी येऊन, तेव्हा ते भरपूर भेटले असते. हा
हम्म.
चालेल ना.
आता गावाला बोरच गलून पडतात, पण गावातली पोरच नाही तर बोरं खाणार का तरी कोण? मित्रांनो, प्रत्येक गावातील अशी काय असते ठरलेली, पहिली सगळी पोरं यायची, पोरासाठी अक्षरशः भांडणं व्हायची, भांडणं केव्हा मला भेटतोय असे तसे व्हायचे. पण आता हे बघा, प्रत्येक बोर झाडाला बोरं लागलेत, पण गावात पोरच दिसत नाहीत. कमेंट करा तुम्ही, जर तुमचे दिवस मिस करत असाल तर नक्कीच कमेंट करा या व्हिडिओला. आता उन्हामुळं सध्या दिसत नाहीत, जाम ऊन आहे.
हे बघा मित्रांनो, आता आम्ही बोर हलवले आणि इकडे हे भाऊ आता गोळा करतो इकडे. आणि खाली पडली ती बोरं. किती भेटली बघू दे, दाखव. बघा आता एवढी भेटलेली बोरं. आणि इकडे आम्ही गोळा करतोय, गवतामध्ये पडलेली आहे ती. आमची जुनी मालावरची बोर. ही फान एक तुटली इकडे याची. आणि हा आपला इकडे मालाचा परिसर बघितला असा आपण पहिल्या व्हिडिओमध्ये. गावाला आलो, बोरी होते पहिल्या. आणि इकडे बोर हलवून तो टिपतोय, भाऊ इकडे टिपतोय संकेत, मी इकडे टिपतोय. इकडे पडलीत बघा बघ गवतामध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि आपल्याला ही व्हिडिओ कशी वाटली ती आवर्जून कळवा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर.